तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अतिवृष्टी आणि पूर गारपीट nuksan bharpai जाहीर. होय, कुठले जिल्हे आहेत ते आपण सविस्तर पाहूया. 16 जुलै 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. माहे मे 2024 या कालावधीत अवकाळी पावसामुळे व गारपिटामुळे शेती पिकाच्या झालेल्या नुकसानाकरता अतिरिक्त वितरित करावयाच्या निधीचा लेखाशीर्ष तपशील. विभाग आहे पुणे, जिल्हा आहे सोलापूर. तर प्रस्तावाचा दिनांक आहे 11/10 सन 2024. बाधित क्षेत्र हेक्टर आर आहे 1976.67. बाधित शेतकऱ्यांची संख्या आपण या ठिकाणी पाहू शकता 2748 आणि निधी लक्ष आहे 449.06. एकूण या ठिकाणी आपण रक्कम पाहू शकता. त्याच्यानंतर 2 नंबरचा आहे माहे जुलै सन 2024 या कालावधीतील सांगली जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या झालेल्या नुकसानाकरता अतिरिक्त वितरित करावयाच्या निधीचा लेखाशीर्ष निहाय तपशील या ठिकाणी आपण पाहू शकता. विभाग आहे पुणे, जिल्हा आहे सांगली. तर सुधारित प्रस्तावाचा दिनांक आहे 10/7/2025. बाधित क्षेत्र हेक्टर आर आहे 6413.47. बाधित शेतकरी संख्या आहे 18,336 आणि निधी रुपये लक्ष आहे 629.58. आता याच्यानंतर आहे माहे जुलै सन 2024 ते ऑक्टोबर सन 2024 या कालावधीतील अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकाच्या झालेल्या नुकसानाकरता अतिरिक्त वितरित करावयाच्या निधीचा लेखाशीर्षनिहाय तपशील. तर विभाग आहे नाशिक, जिल्हा आहे अहिल्यानगर. प्रस्तावाचा दिनांक आहे 26/3/2025. बाधित क्षेत्र हेक्टर आर आहे 3485.42. बाधित शेतकरी संख्या आहे 1551 आणि निधी रुपये लक्षमध्ये आहे 205.51. तर अशा प्रकारे तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी आता मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.